वेळ आपण अकोल्यासाठी देता, त्याच्या 25% वेळ जरी आमच्या बुलढाण्यासाठी दिला तर निश्चितपणे बुलढाण्याचं चित्र आता बदलल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही आपल्या तमाम कार्यकर्त्याच्या वतीने मी दादांना देतो. ग्वाही देऊ ना दादांच्या वतीनं, तुमच्या वतीनं? यानंतर मी
चळवळीतील सर्व महामानवांना प्रथम त्रिवार अभिवादन. तर या संकल्प सभेनिमित्त या नांदुरा नगरीत आलेले आमचे युवकांचे हृदय सम्राट, वंचित बहुजन आघाडीचे युवा नेतृत्व आदरणीय सुजातदादा आंबेडकर, या जिल्ह्याचे तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष आदरणीय देवाभाऊ हिवराळे, या संकल्प सभेचे अध्यक्ष आदरणीय अनिल भाऊ धुंदाळे, सर्व व्यासपीठावरील व्यक्तींचे नाव घेत नाही, मला माफ करा कारण वेळ कमी आहे. मित्रांनो, आज ही संकल्प सभा पाहून मला एक प्रश्न पडतो आणि तुम्हाला सुद्धा या संकल्प सभेनिमित्त एक प्रश्न विचारू इच्छितो की कोणतीही निवडणूक नसताना, कोणत्याही निवडणुकीची प्रक्रिया नसताना आदरणीय सुजात दादा नांदुरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत आहे. तिकडे आमचे आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत. निवडणुका येतील जातील, परंतु आमचे हे दोन्ही नेते जनसामान्याच्या प्रश्नासाठी अहोरात्र झिजत आहे आणि तुम्ही आम्ही फक्त पाहत आहोत. आपण सर्वांनी सुद्धा आपल्या नेत्यांची निष्ठा ठेवली पाहिजे आणि त्यांच्या त्यांच्या मागे आपण एक ताकद उभी केली पाहिजे वंचित बहुजन आघाडीची. कारण आता समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी 243व्या कलमनुसार इथला सामान्य माणूस हा सत्तेत कसा जाईल यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थापना केली होती. कारण जेव्हा जेव्हा इथला सामान्य माणूस हा सत्तेत जाईल तेव्हा त्याला सत्तेचं महत्व कळेल आणि तो वंचित सत्तेत येईल. मित्रांनो, तुम्ही आम्ही पाहतात की आज महाराष्ट्रभर एक जातीवादाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आरक्षणाच्या माध्यमातून दोन समाजात झगडं लावण्याचं काम हे बीजेपी वाले, RSS वाले करत आहेत, परंतु ते विसरत आहे की इथं एक नेता आहे की जो या संपूर्ण महाराष्ट्रभर संपूर्ण वंचित बहुजन आघाडीच्या वंचितांच्या रक्षणासाठी उभा आहे आणि ते आहेत आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. दुसऱ्या नेत्यांचे मुलं पब संस्कृती, मोठमोठ्याला कार, लेट नाईट पार्टी, परंतु आमचा तिशीतला तरुण नेता युवकांच्या प्रश्नासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहे.
का फिरत आहे की माझे युवक जे बेरोजगार आहेत ते सत्तेत ते त्यांना युवक रोजगार मिळाला पाहिजे. इथे वंचितांसाठी ते आमचे नेते झटत आहेत. या प्रसंगी मी तुम्हाला एकच विनंती करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही आपण सर्व वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे ताकदीने उभे राहिले पाहिजे. आता निवडणूक म्हटली की पहिला प्रश्न पडतो, युती होईल की नाही? आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सांगतात की निवडणुका आपण भीक मागून नाही तर आपल्या ताकदीने आपण निवडणूक लढवायची आहे. कारण सत्ता हे भीक मागून मिळत नाही, ते हिसकून घ्यावी लागते. आणि वंचित बहुजन आघाडीची ताकद आता आदरणीय सुजात दादा यावेळी महाराष्ट्रभर फिरून निर्माण करत आहेत. दादा, आम्ही तुम्हाला एक अतिशय धन्यवाद देतो की या बुलढाणा जिल्ह्याला तुम्ही एक युवा नेतृत्व दिलं. तुम्ही पाहता, जेव्हापासून आदरणीय आमचे हिवराळे साहेब या जिल्ह्याचे नेते झाले, जिल्हाध्यक्ष झाले, या जिल्ह्याचं वातावरण अतिशय बदलून गेलेलं आहे. इथं हजारोंच्या संख्येत लोक उभे आहेत. दादा, आमचे हिवराळे साहेब प्रत्येक तालुका अध्यक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात. तुम्ही पाहिलं, इथं मागच्या वेळेस एका तरुणाने आपले ते बलिदान केलं आपल्या हक्कासाठी, तेव्हा सुद्धा दादांच्या नेतृत्वात आम्ही जळगाव जामोदला भव्य मोर्चा काढला. मित्रांनो, या प्रसंगी तुम्हाला एकच विनंती करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न केले पाहिजे. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद अजयभाऊ, अत्यंत मोलाचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलं. आणि यानंतर